अकोल्यात पाच वर्षाच्या मुलीचे अपहरण, मुलीची चोवीस तासात सुटका, एका महिलेला अटक. अकोल्यात पाच वर्षाच्या चिमुकलीचे अपहरण करण्यात आले होते. त्यामुळे परिसरात घबराट पसरून खळबळ उडाली होती. पोलिसांनी अत्यंत सावधतेने या प्रकरणी पथके नेमून तपास सुरू केला. अखेर चोवीस तासाच्या आत अपहृत गुड्डीला शोधून काढण्यात पोलिसांना यश आले. आपली मुलगी सुखरूप परत आल्याने तिच्या आईचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. या प्रकरणात आरोपी महिलेचा लाल रंगाच्या साडीवरून छडा लागला असून तिच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक चिमुकली अचानक गायब झाल्याने तिच्या पालकांनी शोधाशोध केली तरी ती न सापडल्याने ते हवालदिल झाले. अखेर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. रामदासपेठ पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने या प्रकरणाचा तपास सुरू केला. तपासासाठी विविध पथके नेमण्यात आली. आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्हीचे फुटेज तपासण्यात आले. अखेर पोलिसांना त्यांच्या बातमीदाराकडून लाल साडीच्या महिलेने या चिमुकलीला चॉकलेट दिल्याचे कळले. त्यानंतर या वर्णाच्या महिलेचा शोध सुरू झाला. पोलिसांनी बाजार, बस स्टँड, हॉटेल, लॉज सर्व ठिकाणची सीसीटीव्ही तपासण्यात सुरुवात केली आणि परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली तेव्हा लाल रंगाची साडी घातलेली महिला आढळून आली. या महिलेच्या डोळ्यामध्ये सुरमा, एका पायात काळा धागा आणि गळ्यात कवडीच्या माळा घातलेल्या होत्या. महिला धार्मिक स्थळांच्या परिसरात भीक मागणारी असल्याचे निष्पन्न झाले आणि त्या दिशेने रामदासपेठ पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या महिलेचा शोध सुरू केला आणि ही महिला शहरातील बॉम्बे लॉजच्या परिसरात आढळून आली. पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेऊन लपून ठेवलेल्या चिमुकलीची सुटका केली. या महिलेने या चिमुकलीचे कोणत्या उद्देशाने अपहरण केले याचा तपास रामदासपेठ पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा करीत असल्याचे पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांनी सांगितले. चोवीस तासांच्या आत या चिमुकलीची सुखरूप सुटका केल्याने पोलिसांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Akola.